पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समर्थनार्थ पंढरपुरात भाजप महिला आघाडी मैदानात. बदनामीच्या षडयंत्रामागे नक्की कोण आहे याचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी. मागील काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्यावर मागील काही दिवसांपासून जाणून बुजून चिखलफेक करत असून बदनामी करण्याचं काम करत आहे. त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी. नामदार जयकुमार गोरे यांनी विधानसभेत याबाबत स्पष्टीकरण दिलेलं असून दोन हजार सोळामध्ये सदर महिला ही जयकुमार गोरे यांना ब्लॅकमेल करत होती आणि तिनं त्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस सुद्धा केली होती. परंतु कोर्टानं जयकुमार गोरे यांची निर्दोष मुक्तता केलेली असतानाही जवळजवळ दहा वर्षांनी पुन्हा एकदा या महिलेनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीचे प्रयत्न चालवले आहेत. नुकतेच सदर महिलेनं माध्यमांशी बोलताना आपण जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिल्याचे सांगितले, परंतु ही बाब खोटी असून मंत्री महोदयांच्या बरोबरच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बद्दल सुद्धा या महिलेनं बदनामीचं काम सुरू केलं आहे. एकूणच सदर महिला हेतुपूर्वक नामदार जयकुमार गोरे यांची बदनामी करत असून यामागे मोठे षडयंत्र असल्याचं दिसून येत आहे. सदर ब्लॅकमेल प्रकरणामागे आणखी कोणी आहे याचा शोध घेऊन कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आज भाजप महिला आघाडीकडून पंढरपूर तहसील कार्यालयात निवेदन देत करण्यात आली आहे. यावेळी भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्राजक्ता बेणारे, शहर अध्यक्षा ज्योती शेटे, विश्रांती भूषणार, प्रतिभा गानमोटे यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्या तसेच भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, युवा नेते प्रशांत देशमुख, बाळासाहेब माळी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदीप माने, बादलसिंह ठाकूर, हरिभाऊ गावंदरे, वैभव लिंगे, अमोल डोके, कृष्णा नवटाके, नागनाथ फुले, दिनकर गवळी, नानासो गवळी, यंदाजी मोरे, बाबासो खटकाळे यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कारण नसताना अगदी खालच्या लेवलला जाऊन टीकास्त्र करायला लागलेत. माझं विरोधकांना एकच सांगणं आहे की तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये टीका करावी. ही टीका करत असताना एका भारत देशातल्या एका महिलेवर तुम्ही टीका करताय हे पण विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, पर्यायानं छत्रपती संभाजीराजे यांच्या मामाश्री हंबीरराव मोहिते यांच्या वंशजावर टीका करताय, ह्याचा आम्ही पंढरपूर तालुक्याच्या वतीनं व सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. यापुढं तुम्ही अशा पद्धतीची टीका जर कराल तर हे एक देश आपल्या महाराष्ट्राला काळिंब आहे. आपण पर्यायानं छत्रपतींवर सुद्धा टीका करतोय, असं व्हायला नको. राजकारण खूप खालच्या दर्जाला चाललंय. विरोधकांनी विकासावर टीका करावी, खालच्या लेवलला जाऊन विरोधकावर म्हणजे दुसऱ्याचं घर, माझा हात जळला तर जळणार, आपण दुसऱ्याचं घर जळलं पाहिजे अशा भावनेतनं आपण टीका करू नका. आपण टीका ही जयकुमार गोरे ऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर हंबीरराव मोहितेंवर हा टीका करता हे विसरू नका, कारण आजच तिथल्या हंबीरराव मोहिते यांच्या गावातल्या नागरिकांनी आमसभा घेऊन तिथं जाहीर निषेध केला आहे की तुम्ही आमच्या हंबीरराव मोहिते पाटलांच्या वंशजला बदनाम करू नका, अन्यथा आम्ही मंत्रालयात येऊन घेराव घालील. तशाच पद्धतीनं आम्ही बी आज पंढरपूरवासीय, सोलापूर जिल्हावासीय आम्ही पण तुम्हाला सांगतो की तुम्ही यापुढं जर अशा पद्धतीची खालच्या दर्जाला जाऊन टीका केली तर आम्ही सुद्धा तुम्हाला तशाच तसे उत्तर देऊन आम्ही तुम्हाला घेराव घालण्याचा प्रयत्न करू.
कारनामे काळे असे म्हणून काँग्रेसच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये आंदोलन छेडण्यात आलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जे संतप्त पडसाद उठले. आज तुम्ही निवेदन दिले, काय सांगू शकाल?
महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्यावरती काही प्रस्थापित मंडळी मागलं काहीतरी सुपारी देऊन मागलं प्रकरण काढून ज्या प्रकरणामध्ये कोर्टानं सुद्धा त्यांना निर्दोष सोडलेलं आहे, अशा प्रकरणामध्ये बदनामी कर राजकीय बदनामी करून राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचा पहिल्यांदा आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, पंढरपूर तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि या प्रस्थापित व्यवस्थेला किंवा ज्यांनी हे सुपाऱ्या दिल्या त्यांना माझा इशारा आहे की आमच्याकडं असे भरपूर काय काय आहेत, हे जर निघायला लागलं तर तुम्हाला या महाराष्ट्रात राहणं कठीण होईल.
काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं होतं, काय वाटतं?
काँग्रेस हा काँग्रेस काँग्रेस हे हा संपलेला पक्ष आहे, नस्तेनाबूत झालेला पक्ष आहे आणि बचावासाठी काहीतरी कारण काढून पालकमंत्री पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला एक कामाचा माणूस, चांगला माणूस, बहुजनाचा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आज एवढ्या उच्च पदावर गेले गेलेला आहे, हे ह्यांना मुळात पटत पटन आहे आणि म्हणून हे काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आहेर देण्यात आलाय पालकमंत्र्यांना कपड्याचा. म्हणून महिलांच्या वतीनं, काँग्रेस महिलांच्या वतीनं काल सोलापुरात आंदोलन छेडण्यात आलं, काय वाटतं? तुम्ही देखील एक महिला आहात.
नाही, कसं आहे माहिती आहे का, काँग्रेस म्हणजे एक विजलेली उदबत्ती, ना धूर ना राख ना वास. सध्या त्यांच्याकडे काही कामच नाही. त्यामुळं दोन हजार सोळा साली ज्या नेत्याला कोर्टाने निर्दोष मुक्तता दिली ते आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब हे निर्दोष मुक्तता असताना मागचं काहीतरी प्रकरण उचकून काढायचं, कारण सध्या काही कामच नाही. आणि महायुती सरकारचा जो विकासाचा धडाका लावला आहे त्यामुळे ह्यांना काही शिल्लक राहिलेले नसताना आमच्या नेत्यांना काही कारण नसताना बदनाम करणे हे सध्या काम जोरात विरोधी पक्षाचं चालू आहे. पण त्यांना काही त्यातनं काही साध्य काही होणार नाही. आता चार महिला येणार, त्या आंदोलन करणार, त्या काँग्रेसच्या महिला असतील नसतील किंवा पैसे देऊन आणले असतील नसतील माहीत नाही, पण फक्त महायुती सरकार आणि भाजपच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातलं वातावरण गढूळ करण्याचं काम या विरोधकांचं चालू आहे. त्याला उत्तर द्यायला भारतीय जनता पार्टी हा आणि महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी खंबीर आहेत.
उरलेलं नाही आणि त्यांच्या समाजानेही त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळं उठसूट बहुजनांच्या नेते, बहुजनांच्या बाबतीमध्ये घडलेली घटना याच्यावरती उठसूट काहीतरी बोलत बसायचं. आणि त्या चॅनलवाल्यांनाही माझी विनंती आहे की आता एखाद्या सारखं सारखंच बाईट घेऊन टी आर पी वाढवत बसण्यापेक्षा दुसरा काहीतरी विषय घेऊन त्यांनी वाढवावा. जरांगे पाटील हे हा विषय त्या मराठा समाजानंच संपवलेला आहे.
खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली असे आंदोलन होत आहे,
प्रणिती
शंभर टक्के हे जर पुढं नाही ठरलं तर पुढं आंदोलन ते पण करू आम्ही.
मग तुम्ही काय?
नाही, प्रणिती शिंदेना माझी विनंती आहे, खासदार आहात आपण, त्या पद्धतीचं विकासाभिमुख काम करावं. विनाकारण कोणाची तरी, आपण एक महिला आहात, विनाकारण कोणाची तरी बदनामी करण्याचं काम करू नये. आणि जर पुन्हा त्यांनी तसा प्रकार करण्याचा प्रयत्न केल्यास भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सगळे बहुजन बांधव आमच्या पद्धतीनं त्यांचा निषेध करू.